लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला बघायला भेटतं की पार्थला ऑफिसमधनं कॉल आलेला असतो. पार्थ बोलतो, आज मी येणार नाही, आज मी वर्क फ्रॉम होम करणार आहे. फोन ठेवल्याबरोबर त्याला काव्याची आठवण येते, पण काव्या रूममध्ये नसते. तो विचार करत असतो, रूम तर माझी आहे, पण यामध्ये सगळ्या आठवणी काव्याच्या आहेत आणि वन मंथ ॲनिव्हर्सरीला त्यांनी काव्याला परफ्यूम दिलेला असतो. तो हातात घेऊन विचार करत असतो. तो विचार करतो की रूम पण मा रूम तर माझी आहे, पण या रूमवर आता त्यांचाच अधिकार आहे. तो पुन्हा पुन्हा त्याला काव्याची आठवण येत असते. तो मनात विचार करतो की मला का त्यांची पुन्हा पुन्हा आठवण येते, मला का त्रास होतोय त्या नसल्याचा. त्याला काव्य आणि त्याचे सगळे प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. त्याला मॉइश्चरायझर दिलेलं, त्याची काळजी घेतलेलं हे त्याला पुन्हा पुन्हा आठवत असतं. तो ते मॉइश्चरायझर घेतो आणि हाताला लावू लागतो. तर तो मनातला विचार करतो की नाही, काव्याची सवय लागून चालणार नाही. आत्ता पुढे सहा महिन्यांनी आपला डिवोर्स होणार आहे. आता काव्या घरी नाही आहे, या संधीचा फायदा घेऊन आपल्याला आईला सांगावंच लागेल आपल्या डिवोर्सबद्दल, असा तो विचार करत असतो. या मालिकेच्या नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.